आहो का? 100चा निकाल. अरे थांबा, नका काढू चिठ्ठी. 100चा निकाल मोरे सरकार आणि आयोजकांनी पुन्हा पाहिला आणि जो निकाल दिलाय शेनवडीकर आपलीच गाडी तिथे पळेल. दोन्ही ड्रायव्हर आपण पहिल्या सेमीतली गाडी हाणायला जायचं आणि ज्या ज्या ड्रायव्हरांनी ज्यांना ज्यांना सांगितलं आम्ही तुमची गाडी पळवतो म्हणून त्यांनी पटपट खाली जा. फोटो सेशन करणार. जाऊ द्या गाड्या, गाड्या जाऊ द्या. कमिटी घ्या, सगळे बाहेर घ्या.
भिका ड्रायव्हर मासुरीची गाडी आणायला खाली जायचंय. दिनांक 26/6/2025 रोजी दुसरा बैलचं मैदान आहे मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. 1 नंबरला 71, 2ला 51, 3ला 31, 4ला 21, 5ला 15, 6ला 11 आणि 7ला 7,000. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे 26/6/2025 रोजी. आणि आत्ताचे बैलगाडी मालक 100ची आपली गाडी झोपून परदेशी खाली जाऊ द्या.
त्याचबरोबर बैलगाडी मालकांना खुश खबर आहे. तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई, ठाणे, रायगड, पालघर यांच्या संयुक्त विद्यमानाने घाटावरलं बिंजोडचं मैदान मौजे करोडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक 29/6/2025 रोजी 29 जूनला याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर 15 ऑगस्ट आदरणीय ब्रह्मापलन कुमटे.